वेळ कमी आहे म्हणून जास्त बोलणार नाही, पण पहिले तर आपले सर्वांचे आभार मानू इच्छितो की आपण एवढं मला भरघोस मतांनी विजय केला. खूप खूप धन्यवाद आपले सर्वांचे. पण एक गोष्ट सांगू इच्छितो की मलाही वाईट वाटतं की शिरीष दादांच्या फॉर्म भरायच्या वेळेस मी हजर राहिलो नाही. ते रॅली बघूनच समजून गेलो की शिरीष दादा निश्चितपणे विजय आहे. खरं वेगळंच वातावरण आहे. आज तर माझी थोडी तब्येत बरी नव्हती, सर्दी खोकला होता, ताप होता, दोनदा गोळी घेतली तापाची, पण इथे आल्यानंतर वातावरण पाहून एकदम बरं दुरुस्त होऊन गेलो, एकदमच तापच चालला गेला. खरं आपण ज्या पद्धतीने 65,000चं जे लीड दिलं, मला वाटतं एक रेकॉर्डच सेट झाला आहे, मोठा रेकॉर्ड सेट झाला. आणि निश्चितपणे जिल्ह्यामध्ये एक वेगळं वातावरण गेलं की नवापूरमध्ये, नवापूर विधानसभा काँग्रेसचे एकनिष्ठ आहे आणि इथे दिसतच आहे मला सर्व एकनिष्ठ कार्यकर्ते, एक नंबरचे कार्यकर्ते आहे इथे. तरी प्रयत्न करतोय की मी जितका वेळ देता येईल नवापूरला, जेवढं जसं चान्स भेटेल तसं मी येण्याचा प्रयत्न करतो आहे. पण तुम्ही मला आता खासदारकीच्या पदावर बसवलं आहे. खासदारकीच्या पदावर बसवल्यानंतर काही जबाबदाऱ्या दिली आहे मला, तर आपण सर्वांनी पाहिलंच असेल, संसदेत तर बोलतोच आहे, पण तिथे मंत्र्यांची भेट घेतो आहे, तिकडे रेल मिनिस्टरची भेट घेतली, हायवेच्या प्रश्नासाठी भेट घेते, नवापूरचे जे जे रेल्वे क्रॉसिंगचे प्रश्न आहे तेही तिथे मार्गी लावतो आहे. आपण सर्वांनी मला आशीर्वाद दिला आहे, निश्चितपणे मी तिथे मेहनत करणार, करतो आहे, पुढे करतच राहणार, हे आपल्याला मी खात्री देतो. मला वाटतं 2 महिने अगोदर खांडबाराचं रेल्वेचं आणि दुकानाचं काहीतरी एक हे होतं, अतिक्रमणचा विषय होता, त्याबद्दल आलो होतो आम्ही सर्व. अमरसिंग दादाही होते, दिलीप नाईक साहेब होते, आमदार साहेब पण आले होते, शिरीष दादा पण आले होते. आणि आम्ही तपास केला, अनेक दुकानदारांशी बोललो. त्यानंतर फक्त पत्र नाही दिलं, फक्त फोन लावलं आणि मला वाटतं तात्पुरतं तरी थांबवता आलं आपल्याला ते. आणि निश्चितपणे मला वाटतं असे कामे आहे ते आपण पुढे करतच राहू. मला वाटतं जनता दरबारही लावलं होतं आपण, आणि त्या जनता दरबार एक पद्धतीने पहिल्यांदा मला वाटतं 10 वर्षानंतर कोणीतरी जनता दरबार लावलं असेल खासदार म्हणून, तर मला वाटतं की अनेक विषय मला समजून घ्यायचे होते विषय लोकांचे, त्यासाठी मी लावलं. आणि मला वाटतं की खासदार अगर काँग्रेसचा असेल आणि येत्या काळात आमदार पण काँग्रेसचा असेल आणि जिल्हा परिषद पण काँग्रेस महाविकास आघाडीची असेल, तर निश्चितपणे अनेक कामे सोपं होणार करायला. असं नाही सांगत सर्व भर माझ्यावर आहे, पण निश्चितपणे मलाही पाहिजे की आमदारांचाही सपोर्ट पाहिजे. असं नाही पाहिजे की दुसरा आमदार चुकून निवडून आला तो पण नखरे करणार, त्याच्यामध्ये टक्केवारी खाणार, तसं वाले नको आहे आम्हाला. म्हणून त्यांना घरी बसवा, कृपा करून घरी बसवा.
दुसऱ्या उमेदवारांबद्दलही बघतोय मी, त्यांच्या सभा काय चालतात, त्यांचे काय काय भाषण होत आहे. जास्त टीका नाही करणार, पण ते दाढीवाला जास्त खतरनाक आहे, म्हणून त्याला तर बिलकुल करू नका जेवण. तेवढं माहिती आहे दाढीवाला आहे. त्याचबरोबर नंदुरबारच्या लोकसभाची निवडणूक मी माणिकराव दादांच्या समाधीवरून तिथून आशीर्वाद घेतल्याशिवाय, स्वरूपसिंग नाईक साहेबांचे आशीर्वाद घेतल्याशिवाय सुरू करत नव्हतो आणि निश्चितपणे तिथे पहिले गेलो होतो आणि मग सुरू केलं. आणि मलाही वाटतं की काँग्रेसचं हा बालेकिल्ला राहिला आहे, फक्त बालेकिल्ला नाही, ही राजधानी आहे. जिल्ह्याच्या राजधानी म्हणजे नवापूर. म्हणून निश्चितपणे आपण अनेक कामे करत राहू. शिरीष दादांबरोबर आम्ही DPC पण घेतली, जिल्हा नियोजन समिती, त्यामध्ये 132 केव्हीचे आम्ही फॉलोअप घेतलं. तसं मी सांगू इच्छितो की वडील जेव्हा मंत्री होते, मात्र शेडीला 33 केव्ही दिलं, दुसरं भांगरपाडा, बरोबर, तिथे आम्ही 33 केव्हीचं दिलं. शिरीष दादाने जे जे मागण्या केल्या आम्ही पूर्ण करायचे प्रयत्न केले. 2.5 वर्षात मंत्रिपद भेटलं होतं माझ्या वडिलांना, म्हणून कठीण काळ होतं, पण जेवढा शक्य झालं आम्ही प्रयत्न केले. जो निधी असतो आदिवासी विकासचा त्याला बंदी आणली होती, पण मला वाटतं की आता महाविकास आघाडीची सत्ता निश्चितपणे येत आहे, तर आपण सर्वांनी हेच विचार करावं की मंत्री कोणी असो, राज्यमंत्री असो, केंद्र कॅबिनेट मंत्री कोणी असो, मला पण आणि सर्व आमदारांना पण हेच पाहिजे की महाविकास आघाडीची सत्ता तिथे बसायला पाहिजे. महाविकास आघाडी सत्ता बसली तरच आपले कामे होणार, हे मलाही वाटतं. म्हणून जेवढं शक्य होईल तेवढा आम्ही प्रचार करायचा प्रयत्न करतो आहे, जिथे जमेल तिथे. मला नवापूरला जास्त प्रचार करायला जमलं नाही का जे माजी खासदार आहे ते माझ्या वडिलांच्या मतदारसंघातच प्रचार करते आहे. एक विषय आहे की लोकसभाच्या वेळेस पण माझ्या पाटला सोडला नाही, आता तिथे येऊन पाटला सोडवते आहे, मागे लागली आहे ती. एवढाच विषय आहे की फक्त इलेक्शन पुरतं असेल तर बरं आहे, दुसरा काय विषय नको. खतरनाक फॅमिली आहे, खतरनाक, म्हणून थोडं सांभाळूनच चालावं लागेल तिथे काय करतंय काय नाही. तिकडच्या लोकांना सांगतोय की हे जे पॅकेज आलंय ना, परत नंदुरबारला पाठवा, परत पाठवा तिथे. पण हेही सांगतो की शहादाला जे उमेदवार आहे काँग्रेसचे, एक उदाहरण घेऊन सांगतो तुम्हाला. रामायणमध्ये पण विभीषणने रावणला धोका दिलं होतं, रावणच्या सख्या भाऊने धोका दिलं होतं, म्हणून रावणचं वध झालं होतं. नंदुरबारमध्ये पण डॉक्टर विजय कुमार गावितचा भाऊ काँग्रेसमध्ये आलाय, तर निश्चितपणे मला वाटतं रावणचा वध होणार आहे.
आनंद होईल की 5चे 5 सीट काँग्रेसची येईल आणि शिरपूरमध्ये कम्युनिस्टची आहे, मित्रपक्ष आहे, ते पण निवडून आले तर ते पण बरं होईल. जेवढं शक्य होईल तेवढा प्रयत्न करू प्रचाराचा. आता शेवटचे 1.5 दिवस राहिला आहे, पण जास्त बोलत नाही, मला तर परवानगीचा टाइम होऊन गेला आहे. आपल्याला एवढं सांगू इच्छितो की खासदार म्हणून आपण निवडून दिलं आहे. पंतप्रधान ग्रामीण सडक योजनाची काही कामे असतील, शिरीषदादांनी काही दिले आहे मला, ते निश्चितपणे मी करणार. अजून काय असतात तर ते पण मला निवेदनमध्ये द्या. इतर काय मागण्या असतील, लाईट पोल असतील, डीपी असतील, हँडपंप असतील, जे जे मागण्या असतील ते आमच्यासमोर द्या. निश्चितपणे ते पूर्ण करायचा मी पूर्ण प्रयत्न करणार आहे. आणि एवढंच सांगतो की मला शिरीषदादांचे दुसऱ्या नंबरवर आहे, बरोबर? तर 20 नोव्हेंबरला दुसऱ्या क्रमांकावर पंजाच्या चिन्हावरती मतदान करून शिरीषदादांना विजयी करा, एवढी विनंती करतोय. माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद दादासाहेब.